सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याणचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी काल सायंकाळी कार्यकर्ता संवाद मेळाव्यात विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर करताच त्यांच्या समर्थकांकडून रात्री उशिरापर्यंत जल्लोष करण्यात आला. एकीकडे Nashik लोकसभेच्या जागेवरून भाजप आणि शिवसेना शिंदे गटात रस्सीखेच सुरू असताना महायुतीचे जागा वाटप अजून जाहीर झालेले नसताना देखील खासदार श्रीकांत शिंदे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर केली. यावेळी खासदार श्रीकांत शिंदे यांनी काल Nashik शहरातील दादासाहेब गायकवाड सभागृहात शिवसेनेचा कार्यकर्ता संवाद मेळावा या ठिकाणी आयोजित कार्यक्रमासाठी उपस्थिती लावली होती. यावेळी श्रीकांत शिंदे यांनी आपल्या भाषणातून हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा करता समर्थकांकडून एकच जल्लोष करण्यात आला. श्रीकांत शिंदे यांनी ही घोषणा केल्यानं राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरते. Nashik लोकसभेची जागा शिवसेना शिंदे गटाकडे असताना भाजपने देखील ही जागा आपल्याकडे खेचण्यासाठी आपली ताकद पणाला लावली होती. भाजपने इच्छुक उमेदवार महापालिकेचे माजी सभागृहनेते दिनकर पाटील यांनी भाजपकडून फिल्डिंग लावली होती. त्याशिवाय इतर उमेदवारांच्या नावाची देखील चर्चा सुरू होती. मात्र अशातच श्रीकांत शिंदे यांनी विद्यमान खासदार हेमंत गोडसे यांची उमेदवारी जाहीर करताच भाजपकडून नाराजी व्यक्त केली जाते. दरम्यान श्रीकांत शिंदे यांनी प्रभू श्रीरामचंद्रांचा धनुष्यबाण पुन्हा एकदा आपल्याला Nashik जिल्ह्यातून दिल्लीत पाठवायचा आहे आणि त्यासाठी हेमंत गोडसे यांना तिसऱ्यांदा खासदार करायचं अशी घोषणा केली. ही
माझे लोकसभेतील सहकारी आप्पा गोडसे यांनी या ठिकाणी सांगितलं की मुख्यमंत्री साहेबांना सांगा की प्रभू श्रीरामांचा धनुष्यबाण जो आहे हा Nashik मध्येच या ठिकाणी राहिला पाहिजे. मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो की आपला धनुष्यबाण जो आहे तो या Nashik मध्येच या ठिकाणी राहणार आहे. आणि पुन्हा एकदा पुन्हा एकदा पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना हेमंत आप्पा गोडसे यांना तिसऱ्यांदा लोकसभेमध्ये पूर्ण बहुमताने जे आहे हे आपल्याला त्या ठिकाणी पाठवायचं आहे. गेले अनेक वर्ष हेमंत आप्पा गोडसे जे आहेत या लोकसभेसाठी काम करतायत. मगाशी वेळेच्या अभावी जे आहे त्या ठिकाणी ते आपलं पूर्ण मनोगत त्या ठिकाणी व्यक्त करू शकले नाही. काही गोष्टी त्यांनी त्या ठिकाणी सांगितल्या, पण मी त्यांना जवळून त्या ठिकाणी गेले 10 वर्ष लोकसभेतील सहकारी म्हणून पाहतोय की त्यांच्या कार्याची पद्धती जी आहे, कार्यशैली जी आहे, या ठिकाणी विविध जे आहे या Nashik मध्ये आणण्याचं काम जे आहे हे हेमंत आप्पांनी या ठिकाणी केलेलं आहे.
घोषणा करताच गोडसे समर्थकांकडून जल्लोष करण्यात आला. या कार्यक्रमानंतर गोडसेंचा पुष्पगुच्छ देत सत्कार करण्यात आला. त्यासोबतच या कार्यक्रमाला उपस्थितांना देखील श्रीकांत शिंदे यांनी सूचना दिल्या. श्रीकांत शिंदे यांनी गोडसे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे Nashik लोकसभा लढण्यास इच्छुक असलेले जय बाबाजी भक्त परिवाराचे शांतिगिरी महाराज हे नाराज असल्याची चर्चा आहे. काही दिवसांपूर्वी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. त्यानंतर शांतिगिरी महाराज शिंदे गटाकडून लढणार अशा चर्चा रंगल्या होत्या. मात्र आता मुख्यमंत्र्यांच्या सुपुत्रांनीच गोडसे यांची उमेदवारी जाहीर केल्यामुळे शांतिगिरी महाराज नाराज झालेत. ते अन्य पक्षांकडून चाचपणी करत असल्याचं देखील बोलले जाते. उमेदवारी मिळाली नाही तर अपक्ष लढणार असं देखील सूत्रांकडून माहिती समोर येते. आता Nashik लोकसभेतून हेमंत गोडसे तिसऱ्यांदा दिल्लीत जाणार का, गोडसेंची हॅट्रिक होणार का, भाजपकडून यावर काही प्रतिक्रिया येत आहे का हे बघणं देखील आता महत्त्वाचं असणार आहे. जागर जनस्थानसाठी शुभम बोडखे पाटीलसह चेतन चौधरी, Nashik.